नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक अशी गोष्ट घेऊन आलोय की ऐकल्यावर तुमच्या अंगावर काटा उभा राहील आणि डोळे पाणावतील. माझ्या आजोबांनी मरण्यापूर्वी मला एक जुनाट लाकडी पेटी दिली होती आणि शेवटचा शब्द सांगितला, ही पेटी तूच उघडशील, पण फक्त तेव्हाच जेव्हा तुझ्या रक्तात खरंच शिवराय वाहत असतील. आज पंधरा वर्षानंतर मी ती पेटी उघडली आणि त्यातून बाहेर आली छत्रपती शिवाजी महाराजांची शेवटची गुप्त चिठ्ठी, जी त्यांनी एक हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर साली रायगडावर मरण्यापूर्वी लिहिली होती. ही पेटी माझ्या कुटुंबात सात पिढ्यांपासून चालत आली आहे. माझे आजोबा सांगायचे, रायगडावर एक मावळा होता, नाव संभाजी पवार. महाराजांचा अतिशय विश्वासू योद्धा. जेव्हा महाराजांना कळालं की आता फार वेळ उरला नाही, त्यांनी फक्त तीन माणसांना जवळ बोलावलं. त्यातला एक हा संभाजी पवार. महाराजांनी त्याला ही चिठ्ठी दिली आणि सांगितलं, ही चिठ्ठी तू आपल्या वंशात ठेव. तीनशे पन्नास वर्षानंतर जेव्हा माझं स्वराज्य विसरलं जाईल तेव्हा हा संदेश एका खऱ्या मराठी माणसापर्यंत पोहोचव. आज मी ही पेटी उघडली तर आत फक्त एकच गोष्ट होती, एक पिवळा पडलेला जुनाट कागद आणि त्यावर शिवाजी महाराजांची स्वतःची राजमुद्रा. आता मी ही चिठ्ठी प्रथमच मोठ्यानं वाचतोय. तुम्ही डोळे बंद करा, जणू महाराजच आपल्याशी बोलतायत. माझ्या प्रिय मावळ्याला, जर हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर समज की मी गेलो तरी माझी स्वराज्याची स्वप्न जिवंत आहेत. जर तुझ्या काळात कोणी म्हणत असेल की शिवाजी फक्त इतिहासात आहेत, तर त्याला ठणकावून सांग, शिवबाची कसम आहे, जोपर्यंत एक मराठी माणूस श्वास घेतोय तोपर्यंत माझा भगवा झेंडा फडकत राहील, माझी तलवार जिवंत राहील आणि माझं हिंदवी स्वराज्य अमर राहील. मी गेलो तरी माझी शपथ तुझ्या रक्तात फिरतीये. उठ मावळ्या आणि साऱ्या जगाला सांग, छत्रपती शिवाजी महाराज कधीच मेले नाहीत, ते फक्त आपल्या छातीमध्ये गेले. तुमचा शिवाजी. मित्रांनो, ही चिठ्ठी वाचताना मला असं वाटलं जणू महाराज माझ्यासमोर उभे आहेत आणि म्हणतायत, उठ माझ्या लेकरा, आता तुझी वेळ आहे. आज आपण फक्त फेब्रुवारी मार्चमध्ये शिवजयंती साजरी करतो, पण महाराज तर दररोज आपल्या जिवंत आहेत, आपल्या रक्तात, आपल्या लढ्यात, आपल्या अभिमानात. म्हणून मी आज शपथ घेतो, ही चिठ्ठी फक्त माझी नाही, ही आपल्या सगळ्यांची आहे. जर तुझ्या रक्तात खरंच शिवराय वाहत असतील तर हा व्हिडिओ आत्ताच शेअर कर, कारण महाराजांचा हा शेवटचा निरोप प्रत्येक मराठी माणसापर्यंत पोहोचायलाच हवा. कमेंट्समध्ये फक्त एक गोष्ट लिहा, जय भवानी, जय शिवाजी आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओत मी रायगडावर जाऊन ही मुद्रा तपासणार आहे. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.